तुम्हाला दाखवतो बघा पहिला मासा म्हणजे दुसरा मासा मल्या गुतल्या मल्या. एक मिनिट हे काढतो बघा. हे बघा मस्त साईज आहे मल्या मासाची. गाईज बघा काले मासाला टाकून दिलं पाण्यात, कारण की तो गेला ना मोठा होऊ शकतो. हे बघा इथं समोरच आहे. म्हणजे दुसरे मासे आहेत ते त्यांची साईज वाढतच ना, तेवढेच असतात, म्हणून त्याला सोडून दिलं आम्ही. तर गाईज बघू शकता मस्त काढायला घेतला आणि मासा किती होतं ते आता तुम्हाला घरी गेल्यावर दाखवता, कारण की तो चिंबोऱ्याने घालला नाही तो पूर्ण त्यांचा जीव घालवलाय, काहीच राहिलं नाही, तुकडे गेले नाही बघा. पूर्ण. बघा किती मोठी चिंबोरी भेटली नानाला, साईज छोटी आहे पण मस्त भेटले बघा. हे बघा दाखव अशी कर गोरी चिंबोरी. आता गे गेलं उंगली डाल, चावू दे चावू दे, उंगली डाल ना उसमें,
चावल मला त्याचे बारीक. नाही नाही, त्या गाडी.
अरे उंगली डाल ना तू. हॅलो गाईज, झालं युट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आपल्याला जायचं होता गोली देवा, आज पण प्लॅन कॅन्सल झाला. तुषार त्यांच्या घरात काम चालू आहे ड्रेनेजचा, म्हणून प्रॉब्लेम झाला आहे. तर बघू अजून काय कशात काय नाही. पाऊसच पाऊस नसता. दवाखान्यात पण जायचं होतं नानाला बघायला, त्याच्यामुळे काही गेलोच नाही. आपल्या एम्स हॉस्पिटलला जायचं होता डोंबिवलीला, सर्व राहून गेले. बघू आता सुहानी येते तर ती पण गोष्ट तुम्हाला दाखवतो. आज पुन्हा चाललोय मस्त तल्यावर. बघू कार्तिकचं गेल्यात वाटतं भुसा वगैरे टाकायला, आताच गेला जस्ट, पण कुठे गेला माहीत ना, पण मी तल्यावर जाऊन येतो. अजून सेजल त्यांचा सुटलाय आता क्लास, पण जाऊन दे, तिच्या मागे आता नाही लागणार, म्हणजे तिला वेळ लागेल यायला, कारण की एक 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 जण सुटतंय. आणि मी जाऊन येतो पहिला तल्यावर, दाखवतो तुम्हाला आज भेटतात की नाही मासं, आज कोण आहे की नाही, कारण की सकाळपासून पाऊसच पडतोय. बघूया चला. पोचलोय मस्तपैकी तल्यावर, दाखवतो. काल मी जिथं मासं बघितले ना तिथंच टाकलेत. कालचा ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल. बघा असा भुसा टाकत चालले तो तिकडं. अजून वाटतं एक आहे, एक टाकायचा बाकी आहे. छोटे छोटे मासे भेटतील, दाखवेन तुम्हाला, थांबा थोड्या वेळ. काहीच नाही लागला, तिथं लागला होता मगाशी एक, एकदम छोटी झाली आहे. बघूया किती भेटतात आपल्याला. हे बघ इकडे बघा कसं टिचक्या मारतोय एकदम.
तर ना गवत खूप वाढले, कारण की ना पाणी बाहेर जायला चान्स नाही. आधी होता तर तो बंद झालाय, म्हणजे पाणी अटकूनच राहतं आणि पाणी एकदम जाड जाड होत राहतो. तर बघूया, हे बघा गवत पण खूप वाढले. तर नगरपालिकावाले कधी काढतील माहीत नाही, पण गेल्या वर्षी आपण काढायचा प्रयत्न केला होता, मासे पकडायला यायचो म्हणून काढायचो, जरा बरं वाटायचं. आता कोण मासे पकडायला येत ना, आज सहज म्हणून आलोय बघायला. तरी काल मी बघितले मासे आहेत, पण बाहेरच्या गाववाले पकडण्यापेक्षा आप आपण का नाही पकडले, का वाईट आहे गावातल्या पोरांनी. तर आहेत बघा मासे छोटे छोटे. काल जो डाकू मासा बघितला होता ते इथंच होता. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतं का मलाच नाही माहिती. आता एडिटिंग करेल ना तेव्हा मला प्रॉपर माहीत पडेल दिसतं का नाही. जेवढा दिसेल तेवढाच भाग टाकेन, कारण मी जास्त मोठी आहे. वीस तीस सेकंदाचे व्हिडिओ बनवले. जर भेटला तर बघायला दिसला तर दाखवेन तुम्हाला पुन्हा एकदा. हा थर्माकॉल आहे ना समोरचा, बघा कसा आतमध्ये जात आहे. एक तर मासा पहिल्यापासून अडकलाय तिथं, म्हणून तो खेचतोय किंवा निघायचा प्रयत्न करतोय. तर टाकला होता तेव्हाच फसला होता, पण मी तुम्हाला दाखवलं नाही तो. बघा तुम्हाला दाखवतो बघा पहिला मासा, म्हणजे दुसरा मासा, मल्या गुतल्या मल्या. एक मिनिट हे काढतो बघा. हे बघा मस्त साईज आहे मल्या मासाची. तोच खेचून घेत होता मगासपासून, आता बघा कसा खेचेल थर्माकॉल. बघा खेचतो बघा, बघू शकता. हे बघा मासे लागले असती असती. आता काढू. तो एक तो तिकडे गेला. हे बघा, हे बघा किती लागले, मस्त उचलतं. दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू बघत राहा. खूप मासे लागले आणि जास्त नाही म्हणजे छोटे छोटे आहेत मासे सगळं. हे बघा किती एकाच जागा. मगाशी फक्त तिथं दाखवलं तुम्हाला एकच होता मल्या, आता तिथं पाच मासे लागले आणि टोटल. ह्या बाजूला नाही वाटतं जास्त. आहे तिथं बघ तो कसा पडपड बघा, जा ते बाजूला बघा, कंटिन्यू राहा. पुन्हा टाकू आपण, बघू किती फसतं. तो बघ कसा फडफडतं. दोन आहे तिथे एका जागेवर, दगडात फसला, डेंजर एकदम. ते काय फडफडून निघतात बाहेर. जाली बारीक आहे ना आपली बसा.
ते साईडून काढ आता. दाखवतो तुम्हाला बघा. आता पुन्हा एकदा फसला, मगाशी काढला तरी अजून एकदा फसलाय. काठी देतो म्हणजे काढायला भेटलं आपल्याला. अर्धे मासे पडतायत कारण की जास्त नाही तो काला मासा गुतलाय, तो तुम्हाला दाखवतो बघा. दोन तीन काले मासे आहेत साईडून. माशांनी पण ना खेचून झाली दगडामध्ये नाही आणि दगडामध्ये फसले पूर्ण. तर निघाली ना पूर्ण तेव्हाच दाखवतो तुम्हाला. गाईज बघा काले माशाला टाकून दिलं पाण्यात, कारण की तो गेला ना मोठा होऊ शकतो. बघा समोरच आहे. म्हणजे दुसरे मासे आहेत ते त्यांची साईज वाढतच ना, तेवढेच असतात, म्हणून त्याला सोडून दिलं आम्ही. तर आपल्याला अजून एक मेंबर जॉईन झाले, पण तो चिंबोरे पकडायला आलाय, तो दोन्ही कामं करून देत आहे बघा. त्यांना तुम्हाला दाखवले त्या दिवशी त्याच्यासोबत जायचं होतं आपल्याला, पण आपल्याला वेळ नाही भेटला म्हणून आता तो चिंबोरे पकडायला आले. तुम्हाला बघू चिंबोरे सुद्धा दाखवीन जर पकडले तर. गोरे चिंबोऱ्या बघूया काढतात पटापट ते, कारण की एवढे अजून काढायचं बाकी आहेत. मी काढतो ना तर माझ्या ते माशांचं जीवत नाही राहत, काहीच राहत ना, म्हणजे <laughs> डायरेक्ट बॉडी पाटून निघतं, पोस्टमॉर्टम होतं त्याचं, म्हणून मी काढीत नाही. मोठा मासा असताना काढला असते, बारक्या मासाला काढतच नाहीत म्हणून. चला काढून घेतो त्यांच्याकडून, पिशवीमध्ये भरतो, मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तर स्टे ट्यून राहा. काहीच दाखवत होतो तुम्हाला, सर्व मासे साफ करून झालेत, म्हणजे पिशवीमध्ये ठेवलेत. तो गेले तिकडे टाकायला. आणि नाना चिंबोऱ्या पकडायसाठी काही जुगाड करतो तो तुम्हाला दाखवतो. कोंबडीची आत्र आणल्यात, कोणी काही पाय लावतात, वेगवेगळे प्रकार आहेत प्रत्येकाचे, म्हणजे पकडण्याची पद्धत
उभे दाखवते ना.
मस्तपैकी. म्हणजे ट्रॅप आहे एक प्रकारचा, तुम्ही समजून जा. प्रत्येकाचे वेगवेगळे ट्रॅप असतं, चिंबोऱ्याचे पाय सुद्धा असतात. आता ते चार पाच कोपऱ्यामध्ये किती ट्रॅप आहेत त्याचे, त्याच्यानुसार टाकेल तो, मग तुम्हाला दाखवतो टाकताना. काहीच बघू शकता नाना गेले ट्रॅप टाकायला, रश्शीने बांधणार म्हणजे तिथं, मग तिथं आपण जाऊन नंतर चिंबोऱ्या पकडणार. त्या चिंबोऱ्या येतील तर ट्रॅप खायला, तेव्हा दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. आणि कार्तिक गेले त्या कोपऱ्याला. आता आम्ही सध्या इथं तिघच आहे आणि दुसरे तिघ जण आहेत बसलेत म्हणजे तिकडे एकदम त्या कोपऱ्याला नारळाच्या झाडाच्या खाली. बोटावर लक्ष ठेवा, तिथं दिसेल तुम्हाला. अजून किती आहे आता? तर पहिली हे दुसरा राऊंड आहे मासे पकडायचा. पहिल्या राऊंडला म्हणजे भेटले पाव किलो तरी आसपास असतील एवढे भेटले. आता दुसऱ्या राऊंडला टाकतंय, तिथे किती भेटतात नंतर समजेलच आपल्याला. गाईज बघू शकता लागलेत बघा मासे, तर काढतंय नाना बघा.
आपलाच आहे. गाईज मच्छर एवढं होतं ना, नको नकोसा जीव झाले. उगाच गेलो ते कोपऱ्यामध्ये, तो घेऊन चालला आता. मला हा ब्लर ब्लर दिसत जरा जरा, कारण की कालोख आहे, पूर्ण कालोखच झालंय आणि उजेड बिलकुल ना. चला आता जाऊ पण तिथं मासं काढून दाखवतो तुम्हाला. या इथं पुढं दिसत नाही काय आहे ते. तर गाईज बघू शकता मस्त काढायला घेतलं आणि मासा किती होतं ते आता तुम्हाला घरी गेल्यावर दाखवता, कारण की तो चिंबोऱ्याने घालला नाही तो पूर्ण त्यांचा जीव घालवलाय, काहीच राहिलं ना, तुकडे गेले नाही बघा पूर्ण. अरे आमचा गेलो तो चिंबोऱ्या बघायला. भेटली का एक तरी चिंबोरी? भेटली? एक नंबर काम केले. दाखवतो तुम्हाला चिंबोरी. बघ ना, दाखव हातवरती कर, साईज छोटी आहे, दाखवतो वरती आल्यावर. बघा किती मोठी चिंबोरी भेटली नानाला. साईज छोटी आहे पण मस्त भेटली. बघा हे बघा, दाखव अशी कर, गोरी चिंबोरी. आता गे गेलेत नाना, जाईल पुन्हा बघायला, कारण की नाना एवढं ट्रॅप टाकलेत ना त्याच्यात तो चार ते पाच घेऊनच जाईल, म्हणजे त्याचे रसापुरती तो घेऊनच जाणार आहे आज. तोपर्यंत आपल्याला वेळ भेटला तर आपण थांबू, नाही तर मग जाऊ घरी. उंग-, उंगली डाल, चावू दे, चावू दे.
चावल मला त्याचे बारीक
उंगली डाल ना उसमें.
नाही नाही, क्या करेगा वो?
अरे उंगली डाल ना तू. आता पकड लवकर, चालती. डेंजर सीन आहे. आणि सोडली आणि वांदे गेलं, त्याच्या हातात दिली, त्याच्या चावाजे गेले आणि सोडले, वांदे करून टाकले त्यांनी. पकडली पुन्हा. बघा गोडे पाण्यातला पोचा बघू शकता, मी दाखवतो वरती. व त्याच्या नंग्या बघ कशा, हे बघा चांगलं जातं, डेंजर एकदम. टायगर प्रॉन्स आहे ह्यो पोचा. हे बघा, हे नंगे बघ, पांगडं बघ, पांगडं.
चला मला.
तर काहीच मस्तपैकी मासं पकडून झाले आहेत आपले, जेवढं पण भेटलं ते आता घरी दाखवतो तुम्हाला. आता इथून निघतो पहिला, तर मच्छर आहे जाम हैराण केलंय, एवढं मच्छर चावताना का सांगू शकत नाही. आजपासून सांगतो तुम्हाला का ते मासा आम्हाला आम्हाला ना ते कोणाला तरी पाहिजे होते, ज्याने कोणी सांगितलं त्याला घेऊन गेला, दाखवायला तुम्हाला पाहिजे होते मासं. मासं तो फोटो मला डाउनलोड करून टाकायला लागेल. तर माशांचा फोटो मी एक सिंगल माशांचाच फोटो काढलाय आणि याला घेऊनच नाही गेलो मी, हे मागं लागलेला, मला नाही मला नाही. आपण बोलतो लगेच येऊ ना, आम्ही लगेच नाही आलो, आम्ही एवढ्या वेळानंतर आलो. चला आता नाना सुद्धा आले मस्तपैकी रिक्षा घेऊन. रिक्षा पुसतोय आता, पुसून झाला मस्त, साफबीप करीन पूर्ण आत बाहेरून आणि मग जाईल घरी.
वरती आलोय आणि तो आता उतरतोय खाली, कारण की मासे दाखवायला नाही भेटणार, कारण तो घेऊन चाललाय मित्राला. मित्राचं नाव नाही सांगू शकत, चला जाऊन दे. आता जेवून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. काहीच मासं पकडलं आम्ही, पण मासं दिले दुसऱ्यांना. मला तर वाटतं कार्तिकच्या मित्राला दिलं त्याने, कारण त्याने सांगितलेलं म्हणून नाही वाटतं गेलता. याच्या मागे मी गेलतो, नंतर माझ्या मागे नाना आलता चिंबोरी पकडायला. पहिला एक चिंबोरी पकडली त्याने, आता नंतर तो परत जाणार होता. मग आम्ही जेवण वगैरे केला, मग आम्ही काही गेलो ना परत. पण त्याने स्ट्रॅप टाकलं होतं ना, त्याच्यामध्ये भरपूर चिंबोऱ्या भेटल्या असतील त्याला, I think, असं मला वाटतं. आता उद्या विचारेनच मी सकाळी. चला तोपर्यंत एक राऊंड मारून घेतो मस्तपैकी. आणि मग उद्याचा प्लॅन काय अजून काही फिक्स नाही झाला, कारण की दोन दिवस झाले कंटिन्यू लागोपाठ गौरी देवाला जायचा प्लॅन आम्ही कॅन्सल करतोय. आता तीन चार दिवस झाले की मी फिरायला चाललोय परत पाच ते सहा दिवसासाठी, मग काय मला जायला भेटणार नाही असंच मला वाटतं. आता तुषार काही जागा नसेल, तुषार भाई झोपले आता. आता बघू उद्या सकाळी काय ठरतंय का, अकरा बारा वाजेपर्यंत झाला तर मग जाऊ आपण, नाही झाला तर मग असंच चालून मस्त झालं. आणि तुषार दहा वाजता झोपतो ना, म्हणून प्रॉब्लेम होता आमचा. कसा मी रात्री एक दीड कधी पण वाजतात आपल्याला ब्लॉग एडिट करता करता, कधी कधी लवकर पण झोपतो, पण ब्लॉग कधी कधी लवकर सकाळी उठून पण एडिट करतो. आजचा मासेमारीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, म्हणजे मासेमारी म्हणजे आपण याच्यामध्ये पकडले भुशामध्ये, कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.